नमस्कार, AR news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंगळवेढा तालुक्यातील भोसे येथील अविनाश गायकवाड व प्रवीण जोत यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा युवा नेते भगिरथ भालके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. दरम्यान मंथन स्पर्धा परीक्षा गुणवंत विद्यार्थ्यांना पेन, वही व पेरूचे रोप देऊन सन्मान करण्यात आले. तसेच त्यांचे मार्गदर्शक शिक्षक यांचा सत्कार समारंभ सोहळा देखील संपन्न झाला. यावेळी भोसे पंचक्रोशीतील मान्यवर व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी युवा नेते भगिरथ भालके यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पहा काय म्हणाले ते.
आज या ठिकाणी आपल्या भागातल्या गावातल्या गुणवंत विद्यार्थी, त्याचबरोबर गुरुजन वर्गांच्या सत्काराच्या प्रसंगी आणि अविनाश आणि प्रवीणजीच्या वाढण्य भीमानाना दोलतडे, आदरणीय ब्रह्मदेवजी काकडे, महादेवजी गायकवाड, संजयजी निकम, तायप्पा वाघमोडे, संभाजी काकडे, संजयजी काकडे, सज्जन घाडगे, उमेशजी भगरे, दत्ता नागणे, पंडित नागणे, ज्ञानेश्वर ताटे, अविनाश आणि प्रवीणच्या मित्रपरिवाराच्या विनंतीला मान देऊन आलेले सर्व भोसे गावातील वडीलधारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, उपस्थित माता भगिनी, उपस्थित आमचे विद्यार्थी मित्र आणि तरुण सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांच्या वतीनं मी अविनाश आणि प्रवीणला वाढदिवसाच्या मनपूर्वक अंतःकरणपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं सर्वप्रथम मी व्यक्त करतो. एक अतिशय जिव्हाळ्यातला आमचा हा तरुण सहकारी, या गायकवाड कुटुंबातल्या या सहकार्यानं एकीकडे देशसेवा आणि एकीकडे दुसरीकडे समाजसेवा करणारे कुटुंब. कारण अविनाशचा लहान भाऊ आज देशसेवा करत असताना या भोशातला पहिला अग्निवीर म्हणून ज्याची त्या ठिकाणी नियुक्ती झाली, एकीकडे देशसेवा आणि एकीकडे अविनाश सारख्या आमच्या एका तरुण सहकार्यानं या भोसे गावातल्या भागात समाजसेवा करत असताना, कारण एक मनापासून मी त्या ठिकाणी बघतो, या भागातली कोणती समस्या असली, रस्त्याचा प्रश्न असेल, एखाद्या शेतकऱ्यांच्या भागातल्या आपल्या वाडी वस्तीवरचा त्या ठिकाणी डीपी जळालेला असेल किंवा कोणत्याही भागातल्या कुठल्या आपल्या ग्रामीण भागातल्या शेतकरी असतील, कोणाची समस्या आली का तो ताबडतोब त्या ठिकाणी फोनद्वारे असेल, एखादा या भोसे आणि पंचक्रोशीतल्या भागामध्ये सुखदुःखाचा प्रसंग घडला असेल तर ते ताबडतोबपणे कळवून त्या ठिकाणी त्या बाबतीत खबरदारी घेणारा आमचा एक युवा सहकारी. आणि या युवा सहकार्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, आज वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही सगळे इथले वडीलधारी उपस्थित आहे. या वाढदिवसाचं औचित्य साधून आमच्या या भागातल्या जिल्हा परिषद आणि विविध त्या ठिकाणी क्षेत्रात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील आयोजित केला. मी आमच्या सगळ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मित्रांचं मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि वकील साहेब, नक्कीच आपण या ठिकाणी सांगितलं, वकील साहेब असतील, भारतजी मुडे यांनी बोलताना मगाशी सांगितलं की भालके कुटुंबियाचं आणि या भोसे आणि पंचक्रोशीतल्या तमाम मायबाप जनतेचं नातं मगाशी बोलताना त्यांनी सांगितलं. हे ऋणानुबंधनाचं नातं माझ्या वडिलांनी सुरू केलेलं नातं ते पुढच्या त्या ठिकाणी भविष्यकाळात जपण्याचं, जोपासण्याचं काम त्यांच्या रक्ताचा, विचाराचा वारस म्हणून नक्कीच आमची त्या ठिकाणी वकील साहेब असणार आहे. आणि म्हणून या भागातल्या तमाम सर्वसामान्य मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी जेवढे जेवढे तुम्ही जे सांगितलेलं अतिशय मोलाचं आहे की सर्वसामान्य तरुण सहकारी असतील, वडीलधारी शेतकरी असतील, एखाद्या भागातली समस्या घेऊन आली तर ती सोडवणं, त्यांच्या अडचणीला धावून जाणं ही आम्हाला माझ्या वडिलांनी घालून दिलेली शिकवण. आणि नक्कीच या आज तुम्ही ज्या अपेक्षा व्यक्त केल्या, भविष्य काळात अविनाश असतील किंवा असंख्य या भागातले आमचे तरुण सहकारी असतील, ज्या समाजसेवा आणि इथल्या भागाचं आमच्या तमाम गोरगरीब जनतेचं भलं व्हावं म्हणून त्या ठिकाणी पुढे येऊन काम करतायत, त्या तरुणांना प्रोत्साहन देणं माझ्यासारख्या एका तरुण सहकार्याची जबाबदारी असणार आहे. आणि म्हणून तरुण सहकाऱ्यांना त्या ठिकाणी जबाबदारीनं प्रोत्साहन देत असताना या भागात अनेक त्या ठिकाणी वकील साहेब तुम्ही केलेली सूचना आम्हाला त्या ठिकाणी मान्य आहे. आणि म्हणून जबाबदारीनं राजकारण समाजकारणात भविष्यात वाटचाल करत असताना अनेक असंख्य वडीलधाऱ्यांना, कारण मगाशी इथं अनेकांनी सांगितलं की ही जी बसलेली वडीलधारी त्या ठिकाणी मायबाप जनता आहे, हेच तुमचं त्या ठिकाणी सर्वस्व आहे, कवच कुंडल आहे. आणि या जनतेला कधीच त्या ठिकाणी विसरायचं नाही. हे शेवटच्या श्वासापर्यंत मला माझ्या वडिलांनी दिलेली ती त्या ठिकाणची शिकवण आहे आणि ती विसरणूक किंवा ते त्या ठिकाणी विसरणं कधीच आमच्या कुटुंबियांच्या वतीनं त्या ठिकाणी कदापि भविष्य काळात होणार नाही. आणि म्हणून ती जबाबदारी, ती खबरदारी, कारण येणं जाणं त्या ठिकाणी वकील साहेब अनेकांच्या ह्याच्यात असतं, त्या बाबतीची देखील खबरदारी भविष्य काळात हा भगिरथ भालके त्या ठिकाणी घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या आपल्या गावकऱ्यांच्या वतीनं आपण खरीप पीक विम्याच्या बाबतीत 23-24 मला निवेदन त्या ठिकाणी दिलं. मला आवर्जून हा वाढदिवसाचा सत्काराचा सोहळा आहे, आनंदाचा सोहळा आहे, विद्यार्थी मित्रांच्या सत्काराचा, गुरुजनांच्या सत्काराचा सोहळा आहे. पीक विम्याच्या बाबतीत जे दिलेलं निवेदन आहे, मला आपल्याला आवर्जून या ठिकाणी आठवण करून द्यायची आहे की पीक विमा असेल, दुष्काळ भाग, या 10-15 दिवसामध्ये आपल्या भागात चांगला पाऊस काळ झाला, त्यामुळे पिण्याच्या पाण्याची समस्या सुटली. पण त्यापूर्वीची परिस्थिती आपल्या वाड्या वस्त्यावरची पिण्याच्या पाण्याची काय होती जर आपण त्या ठिकाणी बघितलं तर अतिशय गंभीर त्या ठिकाणी परिस्थिती होती. पीक विम्याच्या बाबतीत शेतकऱ्यांना झगडावं लागत होतं आणि म्हणून आपल्या विचाराचा शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या तळमळीचा आपला लोकप्रतिनिधी जर असता तर या गोष्टीला अडचणी त्या ठिकाणी कदापि आल्या नसत्या. मला वकील साहेब आणि आपल्या इथल्या वडीलधारी शेतकऱ्यांना एक उदाहरण आवर्जून त्या ठिकाणी सांगायचं आहे की 2014ला म्हणजे 10 वर्षापूर्वी अशाच दुष्काळी परिस्थितीला आपला मंगळवेढा वकील साहेब सामोरं जात होता आणि दुष्काळाच्या यादीतून मंगळवेढा तालुका वगळल्यानंतर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून नानांनी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबांच्या केबिनमध्ये जाऊन सांगितलं होतं, जोपर्यंत माझ्या मंगळवेढ्याच्या दुष्काळाच्या यादीत समावेश तुम्ही करत नाही तोपर्यंत मी पंढरपूर मंगळवेढ्याला माघारी जाणार नाही. आणि महाराष्ट्र शासनाचा एकमेव GR जो आपल्या मंगळवेढ्याच्या बाबतीत 2014ला 10 वर्षापूर्वी निघाला होता, जे दुष्काळाच्या यादीत समाविष्ट केल्यामुळं आता तुम्ही मला दुष्काळाच्या यादीत घेतलं तर काय होतंय? जर आपला मंगळवेढा तालुका दुष्काळाच्या यादीमध्ये समाविष्ट असता तर गेल्या 15 पाऊस काळ झाला, आपण सगळे नशीबवान आहे, पिण्याच्या पाण्याची समस्या सुटली. परंतु पिण्याच्या पाण्याची असेल, शेतीच्या, जर या दुष्काळ भागाच्या यादीमध्ये आपला जर मंगळवेढा तालुका समाविष्ट असता तर फळबागा.